माझ्या आयुष्यात कधीच मयत व्यक्ती जगदीश सुरभय्ये यांच्याशी बोलणं झालेलं नाही. जगदीश सुरभय्ये यांनी आत्महत्यापूर्वी लिहिलेल्या सुसाईड नोटवर आमदार कुचे यांचं स्पष्टीकरण. राजकीय द्वेषापोटी कुणीतरी माझ्या नावाची चिठ्ठी लिहून ठेवली असेल, कुचे यांनी व्यक्त केला संशय. माझ्याविषयी विरोधीवाल्यांकडे कोणताही मुद्दा नाहीये, माझी बदनामी करण्याचं काम विरोधी पक्षवाले करतायत. आमदार कुचे. 6 ऑगस्ट रोजी जगदीश सुरभय्ये यांनी आत्महत्या केली असून भाजपा आमदार नारायण कुचे यांच्या आत्महत्येपूर्वी त्यांनी सुसाईड नोट लिहिली आहे. त्यामुळे सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. या घटनेवर भाजपा आमदार नारायण कुचे यांनी स्पष्टीकरण दिलंय. माझ्या आयुष्यात कधीच मयत व्यक्ती जगदीश सुरभय्ये यांच्याशी बोलणं झालेलं नसल्याचं आमदार कुचे म्हणाले. राजकीय द्वेषापोटी कोणीतरी माझ्या नावाची चिठ्ठी लिहून ठेवली असेल असा संशय कुचे यांनी व्यक्त केलाय. मयत व्यक्ती हा दारूच्या नशेत राहायचा, मैताने दारूच्या नशेत आत्महत्या केली असेल असं मला मैताच्या नातेवाईकांनी सांगितलंय, अशी प्रतिक्रिया नारायण कुचे यांनी आज दिनांक 8 ऑगस्ट रोजी दुपारी 5 वाजेच्या दरम्यान दिली आहे. माझ्याविषयी विरोधीवाल्यांकडे कोणताही मुद्दा नाहीये, माझी बदनामी करण्याचं काम विरोधीवाले करतायत असं कुचे म्हणाले. मी पोलीस आयुक्तांना या घटनेचा तपास 8 दिवसात करण्यास सांगितलं असल्याचं देखील कुचे यांनी म्हटलंय.
तुम्ही आज भेट घेतली, काय प्रकरण होतं, काय चर्चा झाली?
संभाजीनगर येथे काल जगदीश सुरभय्ये या व्यक्तीने आत्महत्या केलेली आहे. त्यांच्या आत्महत्येच्या सुसाईड नोटमध्ये स्पष्टपणे त्यांनी आरोप केलेला आहे की बदनापूरचे भाजपचे आमदार नारायण कुचे व त्यांचे भाऊ देवीदास कुचे यांच्या धमकीला आणि जाचाला त्रासाला कंटाळून आत्महत्या केलेली आहे.
मी राधाबाई मोतीलाल कुचे, राहणार मुकुंदवाडी. माझे भाऊ जगदीश खेमचंद सुर्वे यांनी दारूच्या नशेत आत्महत्या केली. घरामध्ये चिठ्ठी सापडली. त्यामध्ये माझे सासरे नारायण कुचे आणि देवीदास कुचे यांनी पतसंस्थेच्या कर्ज संबंधित धमकी दिल्याने आत्महत्या करत आहे, अशी चिठ्ठी आहे. मी देखील पतसंस्थेची संचालिका आहे. माझे सासरे नारायण कुचे आणि देवीदास कुचे यांचे काही संबंध नाही. जगदीश सुरभये यांनी दारूच्या नशेत आत्महत्या केली आहे.
मी उषा जगदीश सुरभये, राहणार उस्मानपुरा. माझे पती जगदीश खेमचंद सुरभये यांनी आत्महत्या केली. आमदार नारायण कुचे आणि देवीदास कुचे यांच्या नावाने आत्महत्या केल्याची चिठ्ठी आहे. तशी आमच्या घरात कागद नाही. त्यांनी दारूच्या नशेमध्ये आत्महत्या केली आहे. त्याच्यामध्ये नारायण कुचे आणि देवीदास कुचे यांचा काही संबंध नाही.
लक्ष्माबाई खेमचंद सुरभय्ये, राहणार मिलिंद नगर.
माझा मुलगा नशेमध्ये महिना 2 महिन्यापासून नशेच करीत होता. त्यांना नशेमध्ये फाशी घेतली. ते नारायण कुचे, देवीदास कुचे याचा काही संबंध नाही त्याच्यात.
मी राधाबाई मोतीलाल कुचे, राहणार मुकुंदवाडी. माझे भाऊ जगदीश खेमचंद सुर्वे यांनी दारूच्या नशेत आत्महत्या केली. घरामध्ये चिठ्ठी सापडली. त्यामध्ये माझे सासरे नारायण कुचे आणि देवीदास कुचे यांनी पतसंस्थेच्या कर्ज संबंधित धमकी दिल्याने आत्महत्या करत आहे, अशी चिठ्ठी आहे. मी देखील पतसंस्थेची संचालिका आहे. माझे सासरे नारायण कुचे आणि देवीदास कुचे यांचे काही संबंध नाही. जगदीश सुरभये यांनी दारूच्या नशेत आत्महत्या केली आहे.
मला सांगा, काल माजी आमदार संतोष सांबरे यांनी आयुक्तांना निवेदन दिलेले आहे. त्याच्यात तुमच्या धमकीमुळे त्यांनी आत्महत्या केल्याचा दावा होता, आरोप केला त्यांनी.
परवाच्या दिवशी जगदीश हेमचंद सुरभये यांनी आत्महत्या केली. नंतर मला दुसऱ्या दिवशी असं कळालं की त्यामध्ये माझ्या नावाची चिठ्ठी त्याच्याजवळ सापडली की नारायण कुचे, देवदास कुचे यांच्या धमकीमुळं मी आत्महत्या करीत आहे. पण मी नम्रपणे सांगतो, ते माझ्या पतसंस्थेची जय भवानी नादली सहकारी पतसंस्था आहे. त्या पतसंस्थेमध्ये त्यांची बहीण डायरेक्टर आहे. त्यांचा मेहुणा मोतीलाल कुचे माझा पुतण्या लागतो. हा या तिथं कर्मचारी आहे, नोकरीला आहे आणि त्या अनुषंगाने आणि हा त्यांचा साला आहे, त्या बायकोचा भाऊ आहे, जवळचा नातेवाईक असल्यामुळं त्याला आम्ही कर्ज दिलं. कर्ज दिल्यानंतर मी काही आता चेअरमननी पण मी काल माहिती घेतल्यामुळं कर्ज दिलं, पण त्या कर्ज दिल्यानंतर कुठंही त्याचे हप्ते थकीत नाही, त्याला कोणी फोन केला नाही, मी तर केलाच नाही. माझं तर आयुष्यात त्याच्याशी बोलणंच नाही फोनवर. म्हणजे माझं पूर्ण मी माननीय पोलीस आयुक्त यांना सांगितलं की त्याचे सगळे शिड्या माझे तपासा, माझे नंबर दिले मी, माझे PAचे दिले, माझे ड्रायव्हरचे दिले, माझे भावाचे दिले, सगळे नंबर चेक करा. आणि म्हणून मी सांगतो हे सगळे राजकीय द्वेषापोटी कोणीतरी चिठ्ठी लिहून ठेवली असेल अथवा त्यांनी त्याच्या बायकोचं म्हणणं आहे, त्याच्या आईचं म्हणणं आहे, त्याच्या बहिणीचं म्हणणं आहे, हा नेहमी करता दारूच्या नशेत राहायचा आणि यांनी दारूमध्ये आत्महत्या केली असं मला त्यांच्या परिवारानेही सांगितलं आणि त्यांच्या परिवाराचे व्हिडिओसुद्धा आले.
ते व्हिडिओ आपल्याला मी देऊ शकतो, तुम्ही ते सोशल मीडियावर टाकू शकता.
विधानसभा निवडणूक आली म्हणून विरोधकाकडून काही तुमच्यावर असं चितोडे फेकण्याचं काम होते का तुम्ही?
विरोधीवाल्याला माहिती आहे नारायण कुचे विकासाच्या जीवावर निवडणूक लढत आहे. माझ्याविषयी कोणताही मुद्दा विरोधीवाल्याजवळ नाही आहे, म्हणून काहीतरी षडयंत्र करून माझी बदनामी करण्याचं काम विरोधीवाले करीत आहे. मी माननीय पोलीस आयुक्ताला सांगितलं की 8 दिवसाच्या आधी चौकशी करा आणि दूधचा दूध आणि पाणीचं पाणी होऊन द्या. मी कधीही त्या माणसाच्या संपर्कात नाही आहे, व्यक्तिशः नाही आहे, फोनवर कधी तर आयुष्यात बोललेलो नाही आहे. आणि माझा नंबर, त्यांचा नंबर सगळे शिडीवर करा, म्हणजे दूधचा दूध पाणी दूध.
बदनापूर आणि अंबड ह्या ह्या मतदारसंघामध्ये तुमचे चांगलं काम चालू आहे, चांगले विकासाचे कामं चालू आहे, किंवा असं तुमच्यावर का का असं विरोधकाकडून हे होतं?
नाही, आता काही नाही सापडायला लागल्यावर काय करणार आहे माझ्या विरुद्ध? त्याच्यामुळं मला त्याच्या चौकशी होईल ना त्याची, मी दोषी असेल तर माझ्यावर कारवाई होईल.
ओके.